हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे स्वामींच्या मठात. त्यासाठी मी अशी काही जाणार नाही, त्यासाठी रेडी व्हायला लागेल आणि माझ्यासोबत माझी मम्मी जाणार आहे. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट रेडी होऊनच भेटते. मी झालेली आता रेडी, तर चला आपण जाऊया स्वामींच्या मठात.
बस थोडंच.
आता थोड्या वेळाने आपण मंदिरात पोहोचू आणि मंदिर आलेलं आहे. थांबा, दाखवते. आपण मंदिरात पोहोचलेलो आहे. तुम्हाला दिसत असेल पाठीमागं मंदिर, खूप भारी मंदिर आहे. तर चला मंदिरात जाऊ. मंदिरात आता दर्शन केलेत आम्ही आणि आता आम्ही थोडा वेळ बसलोय बाहेर. आता दर्शन झालंय, आता घरी जाऊ रिटर्न. मला ट्युशनला पण जायचं आहे, तर आता आपण घरी जाऊ. चला, स्वामीचे दर्शन करून मन खूप प्रसन्न झालं, खूप भारी वाटतं मंदिरात येऊन. चला आता आपण घरी जाऊ.
पाऊस आलाय, पाऊस.
फ्रेंड्स, आता आम्ही घरी जातोय आणि पाऊस येतोय. काय माहिती आम्ही पोचू का नाही, पण पोचू पावसाच्या अगोदर. पाऊस येतोय थोडं थोडं,
पाऊस आहे.
खूप भारी वाटतंय. फ्रेंड्स, मी घरी आली आहे आणि आता खूप पाऊस पडत होता, तर अख्खे कपडे बिपडे भिजले होते, तर मी कपडे चेंज केले. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून माझे कोणते कोणते ब्लॉग बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट सगळं करून. बाय.